त्यामुळे खूप फास्ट झालेलं. आपल्या त्यावेळेस मोबाईल नव्हते, काहीच नव्हते. आपण या ठिकाणी अत्यंत हालाकीच्या याच्यामध्ये तुम्ही सगळं प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे. कारण मी नेहमी हॉस्टेलला पण यायचो, मी आणि खंदारे सर प्रत्येक रूममध्ये जायचं, कोणाचं काय चाललं, कोणाची काय अडचण आहे त्यावेळेस आम्ही विचारायचो आणि अडचण असेल तर ती सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करायचो. या ठिकाणी आज तुम्हाला सगळ्यांना बघताना मला खूप आनंद होतो. आणि विशेष म्हणजे आज जो हा कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये राजकीय क्षेत्रात करणारे आमची जी प्रशिक्षणार्थी आहेत ते पण, आणि त्यांनी सुद्धा उत्तुंग भरारी घेतलेली आहे. आपले कुणाल उदावंत असतील, इतर आमचे खूप सारे आमचे विद्यार्थी आहे या ठिकाणी. त्याच्यामध्ये आमच्या जे राजे महेंद्रसिंग दिग्विजय सिंग मुकणे यांच्या ट्रस्टमध्ये जे काम करतात हरिसर आपले, त्यांची त्यांची सुद्धा माझी नेहमीच भेट होते. आज या चेहऱ्यानं चेहऱ्यानं सुद्धा मला या ठिकाणी भेटण्याची वेळ मी मिळालेली आहे. या ठिकाणी मी खरोखर खूप आनंदी आहे आज की माझे जुने प्रशिक्षणार्थी मला या ठिकाणी त्यांचा स्नेह, त्यांची भेट, अत्यंत मी भावनिक झालेलो आहे. पण तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी बघून खूप खूप मला आनंद झाला, मला आणि खंदारे सरांना. आणि खंदारे सरांनी मला आज आग्रहच केला होता की तुला यायचंच आहे. मी ही सगळी दुपारची कामं ठेवून या ठिकाणी तुमच्याकडे आज हजर झालेलो आहे. मी या ठिकाणी आज आपण भेटत आहोत, हे खूप मोठा योग आहे. भविष्यामध्ये भेट होईलच आपली सगळ्यांची. पण माझी एक तुम्हाला सगळ्यांना विनंती असेल की हा जो आज जो वीस पंचवीस लोकांचा ग्रुप हा कसा वाढेल याच्याकडे तुम्ही लक्ष द्या आणि एकमेकांना मदत करा, सहाय्य करा. कोणाला काय अडचण असेल त्या ठिकाणी तुम्ही खूप चांगलं काम करत आहात किंवा तुम्ही या ठिकाणी सर्व्हिसला सुद्धा लागले असाल, तुम्ही प्रापंचिक जीवनामध्ये तुम्ही बिझी असाल, त्याच वेळेत वेळ काढून तुम्ही सुद्धा या ठिकाणी एकत्र झालात, हे सुद्धा ज्यांनी सुद्धा हे नियोजन केलेलं आहे संपूर्ण या भेटीचं, त्यांचे सुद्धा खूप खूप अभिनंदन. आणि माझे दोन शब्द मी संपवतो. Thank you.